तर बघा काय बातमी आहे. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच. शालेय शिक्षण हे आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण मिळावे यासाठी आमचा कायम आग्रह आहे. एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी राज्यातील शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकर सुरू केली जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी मुंबईत दिली. राज्यातील शाळा संस्था चालकांच्या प्रतिनिधीसमवेत घेतलेल्या आढावा बैठकीत त्यांनी घोषणा केली. अजूनही राज्यातील काही संस्थाचालक आपल्या शाळांमधील माहिती पवित्र पोर्टलकडे देत नसल्याबाबतची त्यांनी नाराजी व्यक्त केली. आणि पवित्र पोर्टल भरती नको असं का म्हटलेलं आहे बघा. राज्यात होणारी शिक्षक भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाऊ नये, ती पद्धत रद्द करून संस्था स्तरावर त्याचे अधिकार द्यावेत असा अथवा वेगळी यंत्रणा राबवावी अशी मागणी संस्थाचालक प्रतिनिधींनी शालेय शिक्षण मंत्र्याकडे केली. शिवाय टप्पा अनुदान, क्रीडा, संगीत शिक्षक भरती आदी मागण्यासुद्धा यावेळी करण्यात आल्या. तर बघा, अशा प्रकारे आनंदाची बातमी आहे की आता फायनली दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती जी आहे ती होणार आहे. तर टोटल जागा किती भरणार आहे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.